नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं आपलं चॅनल जे आहे संजय जांभेकर यात तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपल्याकडे एक स्पेशल अतिथी आलेले आहेत, आपले Subscriber मित्र जे नेहमी आपल्याला फॉलोअप करतात, ते त्यांचं नाव आहे नवनाथ साने साहेब. या ठिकाणी आज आपल्या घरी आलेले आहेत, तर त्यांचं आज मी खूप खूप स्वागत करतो. कारण आपण नेहमी यूट्यूबला जे अनेक जे फ्लॅटचे व्हिडिओ करतो त्यात ते आपली माहिती बघत गेले आणि त्यांना आपली माहिती खूप चांगली आवडली आणि खास आवर्जून त्या ठिकाणी मला भेटायला आलेले आहेत. आणि विशेष दुसरं असं आहे की विशेष की त्या ठिकाणी सेक्टर नंबर 12 भोसरी पुणे या ठिकाणी त्यांना 2 BHKमध्ये फ्लॅट अलाउड झालेला आहे. तर त्याबद्दल त्यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो. तर हे साने साहेब आहेत, तुमचं खूप खूप अभिनंदन साहेब की तुम्हाला सेक्टर नंबर 12 भोसरी या ठिकाणी फ्लॅट अलाउड झालेला आहे. तर साहेब बसून घ्या ना, स्थानापन्न व्हा. तर साहेब आपला हा 1 BHK छोटासा फ्लॅट आहे आणि साहेब आपल्याला म्हणजे ह्या ठिकाणी त्यांचा फ्लॅट अलाउड झालेला आहेच आणि मला भेटायला खास ते मुंबईवरून पुणे भोसरी या ठिकाणी आलेले आहेत. की पुण्यामध्येच आपण हे फॉर्म भरावं किंवा पुण्यात आपण घर घ्यावं, तुम्हाला असं काय वाटलं?
सर, मला सांगावंसं वाटतं, प्रथम तुमचं अभिनंदन.
Thank you.
मी मुंबईत खास त्यासाठी तुमच्याला भेटायला आलो आहे की तुमचा मी यूट्यूबवर चॅनल सर्च करता करता संजय जांभेकर म्हणून मी चॅनल पाहिलं आणि त्यामध्ये मी बरेच असं व्हिडिओ पाहिल्यानंतर त्यामध्ये मला PMRDचा तुमचा एक व्हिडिओ पाहिला. बरेच पाहता पाहता तुमची सखोल अशी माहिती आणि ती प्रभावशाली मला चांगली वाटली की तुम्ही सांगता. आणि पाहिलं मी आता पाहिलं दोन बिल्डिंगमध्ये खूप अंतर आहे, एवढं अंतर तुम्हाला कधी पाहायला कुठं भेटत नाही.
खूप अंतर आहे.
खूप सुंदरशा बिल्डिंग इमारती या ठिकाणी पाहायला मला भेटलेल्या आहेत. सुसज्ज असं सुरक्षारक्षक, त्याचं माझे नोंद करण्यात आले नाव, कोणाला भेटत आले, म्हणजे सुरक्षारक्षक चांगले आहेत. कौटुंबिक स्थिती मला चांगली जाणवली. येताना असं प्रचंड मोठा लिफ्ट आहे, स्वच्छता दिसली चांगली, अतिशय चांगलं वाटलं. इथलं निसर्गरम्य परिसर पण जाणवला मला, दुतर्फी झाडं दिसतात मला, खूप चांगलं वाटतं. खरोखर तुमच्या अनेक चॅनलमध्ये अनेक लोकांना, खरंच महाराष्ट्रातील जेवढे लोकं पाहत असतील, मी त्यांना आव्हान करेल त्यांचं चॅनल असे प्रभावशाली आहे हे चांगले आणि त्यांच्या माहितीमुळं आम्हाला जे मला घर लागलं हे तुमच्या चॅनल पाहून मला थोडं बरं वाटलं आणि मी तसं प्रयत्न केला आणि खरोखर यशस्वी झालो. त्याबद्दल मी तुमचं अभिनंदन करतो. खास तुम्हाला भेटायला मी या ठिकाणी आलो का तुमचं मला फोन खाली व्हिडिओ पाहत होतो, प्रत्यक्षात भेटण्याची अपेक्षा मला होती म्हणून मी या ठिकाणी आलो आणि इथला परिसर पाहिला, इथल्या इमारती पाहिला, इथल्या PMRDचं कंस्ट्रक्शन पाहिलं, खूप डिस्टन्स आहे आणि सुसज्ज अशी इमारती आहेत, खूप मोठा पॅसेज चांगला आहे इमारतींचा, असं मला चांगलं वाटतं आणि मला खूप आवडलं इथलं, बरं वाटलं जरा साहेब, धन्यवाद.
बरं साने साहेब, तुम्हाला मी विचारतो, तुम्ही जेव्हा या ठिकाणी आलात, तुम्ही आपल्या जे प्रिव्हियस जे आपले व्हिडिओ आहेत त्या तुम्ही पाहिलं पण असेल की जवळपास या ठिकाणी 45 बिल्डिंग्स आहेत आपल्या या सर्व या लोकेशनला. तुम्हाला असं वाटलं का की 45 बिल्डिंग्स या ठिकाणी आहेत आणि खूप गर्दी वगैरे होईल असं मनावर शंका, काय शंका वगैरे असं मला काय वाटली का?
नाही नाही नाही, अतिशय बघा ना किती खेळती हवा आणि म्हणजे वास्तविक खूप डिस्टन्समध्ये, असं डिस्टन्स कधी भेटत नाही आहे. आणि तर पाहतो बिल्डिंगचे कचाट आणि गर्दी असते, तसं नाही आहे. व्हेंटिलेशन खूप मस्त आहे, एकदम छान वाटतं, एकदम असं वाटत नाही की एवढं. आणि पाठी पाहतो मी गार्डनची व्ह्यू दिसतोय मला, इकडे सगळं प्रशस्त रस्ते बाजूला, एकदम म्हणजे खूप चांगलं वाटतं, नयनरम्य वातावरण वाटतं, खूप बरं वाटतं.
जर तुम्हाला आणखी प्रश्न विचारतो मी. आता साने साहेब राहिल्यात मुंबईला, तर मुंबई तुम्हाला माहीत आहेच की मुंबईत अशा गगनाला भेटणाऱ्या अशा मोठमोठ्या इमारती आहेत आणि त्या ठिकाणी ॲक्च्युली कशा प्रकारे इमारती असतात, तिथं काय आहे, तर त्यांनी त्या ठिकाणी ते जीवन अनुभवलेलं आहे. तर तुम्ही थोडंसं ते सांगा की त्या ठिकाणी तुमचं वातावरण कसं आहे मुंबईला ॲक्च्युली फ्लॅट्स वगैरे आणि मुंबईचं फ्लॅट्स आणि ह्या ठिकाणी जे आपलं लोकेशन आहे आपलं भोसरी पुणे ह्यातलं लोकेशन किंवा ह्यातलं फ्लॅटचं जे डिस्टन्स आहे त्यात काय फरक आहे याच्यामध्ये, साम्य काय?
फार मोठं अंतर आहे साहेब.
हां.
मुंबईसारख्या ठिकाणी एकदम गजबजलेले जवळजवळ इमारती असतात खूप, आणि एवढे पॅसेज एवढं अंतर नाही आहे कधीच नाही. तुम्ही म्हाडा बघा, कुठे बघा, आम्हाला कल्पना आहे, आम्ही इमारतीत राहतो, पण एवढं असं पॅसेज नाही आहे आणि एवढं सुसज्ज इमारती नाही, असं डिस्टन्स
मुंबईत जागेची फार टंचाई तर आहेच, एक एक फुटाला त्या ठिकाणी संघर्ष आहे, हो की नाही?
फार टंचाई आहे. हो नक्कीच, हो नक्कीच,
आणि <clears throat> मुंबईमध्ये जास्तीत जास्त म्हणजे जास्त गर्दी, ट्रॅफिक किंवा घराची गर्दी म्हणा, याच्यामुळे श्वास देखील घ्यायला मुश्किलच आहे, हो की नाही?
मुश्किल खरं आहे.
तर त्या ठिकाणी मुंबईचे जे लोक आहेत त्यांना असं वाटतं की कुठेतरी दूर ठिकाणी जाऊन आपल्या एखादा फ्लॅट, घर वगैरे असावं, असं पण तुमच्या मनात आलं असेल, आहे की नाही?
मी तर एक आव्हान करतो, खरोखर पुणे तिथे काय होणे असं म्हणायला जे म्हणतात ते खरं आहे, विद्येचं माहेरघर म्हणतात.
हां, थोडं जवळ घ्या.
आणि गजबजलेल्या कुठं ते जीव गुदमरतो या ठिकाणी बघा अतिशय प्रसन्न वातावरण, ज्यांची मला तर वाटतं पुढे ऐषारामात जीवन जगायचं असेल तर ह्या वातावरणात या.
हां, बरोबर. हां हां. तुम्ही ऐकलं का पुण्याचं नाव वगैरे की पुणे हे आपल्या विद्येचं माहेरघर आहे? तुम्ही हे कधी ऐकलं का?
आता हे तर मला कल्पनाच आहे, अर्थात ते मला स्वाभिमान आहे, मी हे पुणे जिल्ह्यातलाच आहे आणि ह्या बाजूच्या तालुक्यातल्या मला पण खऱ्या अर्थानं अशी घराची रचना खूप सुंदर केली PMRDA.
हां.
नक्कीच त्यांचं जे प्रोजेक्ट
प्रोजेक्ट जे आहे असे सर ऐका, इकडे पलीकडे वालेकरवाडी जे आहे तिथं पण PMRDचे फ्लॅट्स आहेत आणि बाजूला अनेक ठिकाणी आहेत, पण त्यातही त्यांचा हा जो प्रोजेक्ट आहे इथला आपला सेक्टर नंबर 12चा हा भोसरीचा हा खूप इतका सुंदर आहे आणि खूप लोकांना हा आवडला प्रोजेक्ट.
बर
आणि हां, तर त्यात आणखी यांना आपण विचारूया की या आता तुम्हाला हा जो प्रोजेक्ट आहे याच्या बाजूला जवळपास त्यांनी असे दोन गार्डन दिलेत मोठमोठे. ह्याच्यासमोर एक मोठं असं गार्डन आहे, ह्या पलीकडेच्या बाजूला क्लब हाऊस आहे, त्याला सोडून इकडे पलीकडे याच्या अगदी फ्रंट गेटलाच त्या ठिकाणी एक मोठं गार्डन आहे आणि बाजूला क्लब हाऊस. तर इतक्या चांगल्या सुविधा दिलेल्या आहेत आणि ते प्रत्यक्षपणे आज ते बघणार आहेत. तर स्थानसभा मी सांगू इच्छितो की आता अजून काही बऱ्याच ठिकाणी काम राहिलेलं आहे गार्डनच्या बाजूला सोडून आणखी थोडंसं अजून एक बाजूला जे आपली जी बिल्डिंग आहे, असा जो पूर्ण जो प्लॉट आहे ना, पूर्ण प्लॉट म्हणजे एका प्लॉटमध्ये जवळपास 4 बिल्डिंग म्हणा किंवा एका प्लॉटमध्ये 8 बिल्डिंग अशा दिलेल्या आहेत. त्याच्या बाजूला एक स्पेस आहे, त्या ठिकाणी पण गार्डन होणार आहे.
मला तुम्हाला असं विचारायचं आहे, आता हे इमारती पाहतोय, अजून काही प्रोजेक्ट किंवा अजून काही सुखसोयी अजून PMRDच्या मार्फत काय होणार आहेत का, भविष्यात काय होणार आहेत असं मला वाटतं, तुम्ही काय सांगाल या संदर्भात?
हे बघा साने साहेब, आपल्या इथं आता सेक्टर नंबर 12 जे आहे तर हे आपल्याला अगदी पलीकडे टाटा मोटर्स आहे. टाटा मोटर्सला अटॅच आपल्या सेक्टर नंबर 12 आहे. जवळपास हे 200 ते 250 एकर्समध्ये हा सर्व जो प्रोजेक्ट होतोय आपला, म्हणजे प्रोजेक्ट हा फेज नंबर 1 आणि हा पहिला आहे, सेकंड तो अजून होतोय. तर याच्याच पलीकडे बाजूला अगदी 2 मिनिटाच्या अंतरावरतीच इथे पुणे पोलीस सहाय्यक आयुक्तालय इथे होणार आहे आणि बाजूला पलीकडे तिथे गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक कॉलेज मोठं होणार आहे आणि त्याच्या अगदी अपोजिटला होणार आहे आपलं कोर्ट PCMC मधलं. हे खूप सर्वात मोठं अचिव्हमेंट या ठिकाणी नक्कीच होणार आहे. आणि त्याचबरोबर येणाऱ्या 2-3 वर्षामध्ये इथं मेट्रोचा नियोजित प्लॅन पण आहे तो.
अरे वा.
तर असे आणि बाजूला MIDC आहे, साईडला MIDC आहे, परत पलीकडे म्हणजे इथं बाजूला पलीकडे स्पोर्ट्सचं ग्राउंड देखील होणार आहे या साईडला. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये इथं जागा शिल्लक राहणारच नाही आहे पहिली गोष्ट. आणि आपल्या इथून बाजूला अगदी जवळच आहे doctor DY Patil medical college, तर पलीकडे आहे, अगदी जवळ येते. आणि जवळ पलीकडे आहे YCM hospital ते आहे. तसेच पिंपरीची भाजी मंडई ते जवळ आहे, इकडे पलीकडे मोशी मार्केट जवळ आहे. आणि इथून हिंजवडी जवळपास 10 ते 15 किलोमीटर अंतरावरती आहे हिंजवडी IT park ते सुद्धा आहे. तर ह्या सर्व अनेक गोष्टीमुळे हा जो भाग आहे आपला सेक्टर नंबर 12, तर ह्याला सर्व ह्या गोष्टी असल्यामुळे साहजिकच आहे की या ठिकाणचं जे व्हॅल्यू आहे ते जास्त वाढलेलं आहे. या सर्व सुखसोयी आपल्या इथं जवळच होणार आहेत, खूप सोयी इथं होणार आहेत. हॉस्पिटल जवळ आहे, मार्केट जवळ आहे, खूप काही गोष्टी या ठिकाणी आहेत, म्हणून जास्त महत्त्व येणाऱ्या काळामध्ये होणार आहे.
आणखी तुम्हाला आणखी काय विचार असेल तर?
नाही, आता तुम्ही खूप काय छान सांगितलं आणि भविष्यामधल्या काय तरतुदी ह्या तुम्ही आम्हाला सांगितल्या आणि प्रेक्षकांना किंवा जे कोणी पाहत असतील किंवा पाहतील तर खरोखर एक खूप वाखाणण्यासारखी गोष्ट आहे. एवढा मोठा प्रोजेक्ट आहे, 45 बिल्डिंग्स आहेत, असं गार्डन आहेत, बिल्डिंगमध्ये व्ह्यू चांगला आहे, बाकीच्या रचना चांगल्या आहेत आणि स्वच्छता चांगली आहे आणि जे कॉलेज आहे, भविष्यातले कोर्ट आहेत, पोलीस सहाय्यक आयुक्तांचं कार्यालय होणार आहे, स्पोर्ट्स होणार आहे या ठिकाणी गार्डन. खूप खूप चांगलं वाटतं मला पाहिल्यानंतर. तुम्ही हे जे तुमच्या या अधिक कार्याला चांगले, अधिक तुम्ही व्हिडिओ चांगले बनवा, अधिक लोकांना प्रभावित करा. जसं मी प्रभावित झालो, माझ्यासारखे अनेक लोक असतील आणि आम्ही तुमचे चाहते आहोत.
नक्की, thank you.
तर जांभेकर साहेब, खरोखर तुमचं मनापासून मी धन्यवाद, खास आभार मानण्यासाठी आलो आहे की तुमचं हे चॅनल अतिशय त्याला चांगली गती येवो आणि अधिक तुम्ही व्हिडिओ चांगले करा आणि जनमानसामध्ये प्रभावित प्रसारित करा. खूप खूप आभार, धन्यवाद, खूप बरं वाटलं.
तुमचं पुन्हा एकदा मी तुमचं अभिनंदन करतो की तुम्हाला <laughs> फ्लॅट लागला आपल्या इथं जवळ, तिथं इथं येथील आपले 2 BHK flat allot झाले ना, आपण तेही बघूया त्या ठिकाणी जाऊन. तर त्यांना खूप शुभेच्छा, त्यांचं बाकीचे जे काम आहे लवकर लवकर ते पूर्ण हो आणि लवकर ते त्या ठिकाणी राहायला येऊ.
धन्यवाद.
तर मित्र हो, तुम्हाला कशी वाटली आजची आपली मुलाखत? श्री नवनाथ सहाने साहेब जे राहायला मुंबईला आहेत, परंतु ते या ठिकाणी पुण्यामध्ये माझ्याकडे आलेले आहेत, कारण त्यांना सेक्टर नंबर 12 पुणे भोसरी येथे त्यांना फ्लॅट अलॉट झालेला आहे 2 BHK. तर त्याच्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांना हा फ्लॅट अलॉट झाला, तर मला देखील खूप आनंद वाटला. तर मित्र हो, तुम्हाला जर ही मुलाखत, माझी माहिती जर आवडली असल्यास आपल्या या माहितीला जास्तीत जास्त संजय जांभेकर ह्या आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण अशीच माहिती तुमच्यापर्यंत मी आणत जाईन, जेणेकरून तुम्हाला यातून काहीतरी उपयुक्त अशी इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल, जेणेकरून तुमचं, तुमच्या कुटुंबाचं, तुमच्या मित्रांचं कोणाचं स्वप्न या फ्लॅट, पुण्यामध्ये फ्लॅट घेण्याचं स्वप्न हे पूर्ण होऊ शकतं या आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर मित्र हो, तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्या, वाहने जपून चालवा, नेहमी आनंदी राहा. तर भेटूया अशाच नवीन माहितीमध्ये. धन्यवाद, thank you, bye.